Hingoli मध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय. या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. इसापूर धरणाच्या अकरा गेटमधून विसर्ग सुरू आहे. अनेक गावांचा संपर्कही तुटलाय. Hingoli जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीपासून ते भल्या पहाटेपर्यंत मुसळधार पाऊस झालाय. वसमत, कळमनुरी आणि औंढा नागनाथ तालुक्याला पावसानं झोडपून काढलेलं आहे. इसापूर धरणाच्या अकरा गेटमधून पैनगंगेच्या पात्रामध्ये अठरा हजार सहाशे अडुसष्ट क्युसेकनं विसर्ग केला जात असल्यानं मराठवाड्यातून विदर्भात जाणारा माळेगाव शेंबाला पिंपरी पुसद मार्ग वाहतुकीसाठी बंद पडलाय. या पावसामुळे नदी, ओढे, नाले तुडुंब भरून वाहत आहेत. वसमत तालुक्यातील पांघरा शिंदे, दांडेगाव, दांडेगावकडे जाणारे मार्ग ओढाला पाणी आल्यानं बंद पडलेत आणि यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख आपल्यासोबत आहेत. गजानन, इसापूर धरणाचे अकरा गेट सुरू करण्यात आलेले आहेत, त्यातनं मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग सुरू करण्यात आलाय. सध्याची काय स्थिती आहे?
बरोबर, काही दोन तीन दिवसापूर्वीच थांबलेला पाऊस आज मध्यरात्री भरपूर कोसळला. अतिमुसळधार पाऊस आहे. काही तासामध्ये इतका पाऊस झाला की अनेक ग्रामीण भागातले रस्ते जे आहेत ते बंद पडले.
Hingoli जिल्ह्यात कळमनुरी तालुकामधील दांडेगाव येथे ढगफुटी सकाळी तीन ते चारच्या दरम्यान पाऊस झाला.
परत सखल भागामध्ये पाऊस पाणी साचलेला आहे. यामुळे सगळ्या त्या भागातल्या नागरिकांना धडकी भरलेली आहे की सातत्यानं पाऊस पडतो. यापूर्वी सुद्धा हवामान विभागाने इशारा दिला होता की अतिमुसळधार पाऊस होईल आणि त्याप्रमाणे पाऊस झालाय. ग्रामीण भागामध्ये शेतांमध्ये परत मोठ्या प्रमाणात पाणी झाले. त्यामुळं इसापूर धरणाच्या अकरा गेटमधून जे आहे ते झिरो पॉईंट पन्नास मीटरनं जे आहे ते उचलण्यात आली आणि अठरा हजार सहाशे अडुसष्ट क्युसेक केला जातोय. त्यामुळे जो माळेगाव शंबाळ पिंपरी पुसद मार्ग आहे जो मराठवाड्यातून विदर्भात जातोय तो बंद पडलाय. पुलाच्या वरून पाणी जात असल्यामुळं आणि हा मार्ग वाहतुकीसाठी आता बंद असणार आहे. याशिवाय इतर भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय. याचा फटका जर बघितला तर औंढा नागनाथ असेल, वसमत असेल, कळमनुरी असेल या तालुक्याला मोठ्या प्रमाणात झालाय. वसमत तालुक्यात तर सातत्यानं मुसळधार पाऊस पडतोय.
हो
यापूर्वीच जिल्ह्यातल्या सगळ्या नद्या ज्या आहेत त्या नद्यांमुळे मोठ्या प्रमाणात पूर येतोय. या या भागातली पूर्णा नदी असेल, या पूर्णा नदीमुळे अनेक शेताचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
हो नक्कीच गजानन, तर या संपूर्ण परिस्थितीवर आपलं लक्ष असणार आहे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
पाणी गुडघ्या इतकं खालीच आहे.
Zee चोवीस तास.